सगळं सगळं चेंज करून दिले, अख्खी गाडी नवीन केली करून टाकली त्यांनी. त्यांनी आपली सर्व्हिसिंग म्हणा ते बाकी पूर्ण सगळं चकाचक वगैरे सगळं करून दिलेलं आहे आणि एक नंबर कार्यक्रम करून दिलेला आहे. पण आकुर्डीमधल्या TVS मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही एवढी 11 वेळा गाडी ठेवली, 7 ते 8 वेळा TV. नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. तर आपलं TVS गाडी काल टाकलेली बरोबर, तर कालच त्यांचा मला फोन आला की झाली आहे म्हणून. सो आज आपण ती गाडी घ्यायला जाणार आहे आणि त्याच्या आधी आपण एक मूवी बघायला जाणार आहे, तेरी बातों में उलझा जे ऐसे कुछ समथिंग आहे, तो बघणार आहे आणि मग TVSकडे जाणार आहे आपली गाडी पिकअप करायला. आणि होप सो खूप आशा घेऊन चाललो आहे आपण, गाडी नीट झाली असेल. Let's see. चला, सुपर मूवी, एक नंबर, एक नंबर. नमस्कार मित्रांनो, डे सेकंड गाडी घ्यायला आलोय आपण. आता बघू करून ठेवली का नाही. जाम आशा लावून आलो हो, बाकी काय नाही, जाम आशा लावून आलोय म्हणलं. Let's see, fingers cross again. रापचिक गाडी बनवलेली ना, एक नंबर. तुम्हाला बाहेर नंतर गेलो दाखवतो, पण लय कडक गाडी बनवलेली आहे. आता कशी काय झाली गाडी कळा ना मला. हा एवढ्या वेळा तिकडे येऊन मोका शहाणपणा केला त्यांनी. वेट, आता हो चालू तर करायचं. मित्रांनो बघताय का, अजिबात व्हायब्रेट नाही करत आहे गाडी आणि अख्खी गाडी टाकाटक झालेली आहे.
तुम्हाला पाठवतोच मी, पाठवतो व्हिडिओ तुम्हाला.
पाठवत आहे का?
हा,
हा ठीक आहे, पाठवून द्या.
हे बघा, हे टायर कसं करायचं, हे लायनर बघा कसं झालं ना.
हां हां हां, नवीन लाईनर म्हणजे नवीन टायर म्हणजे व्हील टाकले ना नवीन, अख्खा टायर व्हील सोबत टाकलं, दोन्ही टाकले का?
हा, हे सगळं टायर बिल दोन्ही हा हा एक आहे. हा, एक आहे, एक नाही, पुढच्या नाही, पाठीमागे टाकलं.
पुढचा पण टाकला का? नाही आपल्याकडे ते ऑथॉरिटी टाकून द्यायचं ना पुढचं पण.
मग पुढचं चांगलं आहे आपलं, काय थोडं पण नाही अजून, ते हे पण नाही झाले, रबर पण नाही निघले.
हां हां
हे सगळं टाकलेलं सगळं मी व्हिडिओ आणि तुम्हाला फोटो शेअर करतोच मी तुम्हाला व्हॉट्सअपला.
हां हां हां
ठीक आहे. हे लायनर नवीन,
हां, ते लयच खराब झालं होतं. खराब म्हणजे ते आता विचार करा ना, 10,000 किलोमीटर पळाली, 11 वेळा मला तिकडं, 11 वेळा मला तिकडे यायलाच लागलं ना.
हे बघा नवीन लायनर टाकलं, नवीन लायनर थोडं पुढे
साईडला एवढ्या दिवस मागं लागल्यानंतर आत्ता कार्यक्रम झाला. म्हणजे विचार करा, एवढं चेंज केला होता का त्यांनी काय?
ते त्यांनाच माहिती काय केलं ते.
हा,
जाऊ द्या, काय आपलं TVS काही नाही, तुम्ही सॅटिस्फाईड झालं ते आपल्यासाठी महत्त्वाचं आहे.
आम्ही इम्पॉर्टंट तेवढंच हे म्हणतात वाकडमधले, त्यांनी आपली सर्व्हिसिंग म्हणा ते बाकी पूर्ण सगळं चकाचक वगैरे सगळं करून दिलेलं आहे आणि एक नंबर कार्यक्रम करून दिलेला आहे. पण आकुर्डीमधल्या TVS मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही एवढी 11 वेळा गाडी ठेवली, 7 ते 8 वेळा दिवसा असं ठेवून द्यायची नाही का, तरी पण त्यांच्याकडनं काय झालं नाही. पण यांच्याकडे ठेवली आणि यांनी प्रॉपर सगळं चेक करून आपल्याला हे करून दिलेलं आहे. त्यामुळं मनापासून खूप धन्यवाद तुमचे केल्याबद्दल. आणि बाकीचे होते वरचे लोक, त्यांना पण धन्यवाद. त्यांना आता कॉल वगैरे करून आपण सांगू. पण एक नंबर गाडी मस्त आली आहे. म्हणजे कुठं नाव ठेवायला जागा नाही आता. आता TVSला नाव नाही ठेवणार, पण त्यांना टोमणे मारणार मी. हां, कारण की ना खूप एपिसोड काढलेले आपण, ते टू एपिसोड टाकू आपण, आपले सगळे व्हिडिओ आहेत त्याच्यात टाकू आपण त्याच्यात. हे काय म्हणले तुम्हाला? ह्याचं म्हणले का तुम्ही?
ते नाही, लायनर जुन्या जुने कुठं माने ते काल आपण ह्या लायनर टाकले ते आहेत का जुने लायनर तुझ्याकडे? हे बघा काय झाले.
कुठले जाणे हे म्हणताय का?
हा, ह्याच्यात लायनर बसतात ते ब्रेक लायनर आपण जे चेंज केले ब्रेक लायनर.
हा, काय होता गाडी
प्रॉब्लेम काय, आपण पाठीमागच्या रिअर व्हील चेंज केले त्याचे, परत फ्रंट शॉक चेंज केले आणि केबल चेंज केला, हँडल बार चेंज केला. बाकी तर काय थोडं.
प्रॉब्लेम होतो ना? मला काय सांगितलं होतं माहिती आहे?
हां हां
एवढं 11 जाऊन पण ही जी गाडी मी ह्या कंडिशन आणली ना, त्या कंडिशन मला तिकडं मला म्हणले होते गाडी ओके, एकदम ठणठणीत गाडी चालते.
हां. आणि आता त्याचा तुम्हाला पण डिफरन्स जाणवतो ना त्याच्या अगोदरचा आणि आताचा?
डिफरन्स ऑब्व्हियसली. मी तुम्हाला काय म्हणलं होतं की नवीन गाडी घ्या, ही गाडी घ्या, आणि आता तुम्ही करून दाखवा.
हां,
तुम्ही रिप्लेस नाही देत, रिफंड नाही देत, एक्सचेंज पण नाही करून देते, तर तुम्ही नीट तर करून द्या.
बरोबर बरोबर.
हे सोल्युशन मला पाहिजे होतं, हे सोल्युशन मला इथं भेटलेलं आहे. बाकी काय नाही, भेटलं म्हणून आपल्याला जरा भारी वाटतंय, बाकी काय नाही. फायनली आहे ना, म्हणजे काय म्हणतात त्याला, आनंद अश्रू आले रे आपल्याला मित्रांनो. पण असो, पण ट्विटर, Instagram, YouTube सगळीकडे आपण त्यांना टाकलं होतं, तेव्हा कुठं त्यांचा एक्सपर्टचा माणूस आला.
करून देतो रॉयल.
कारण की आकुर्डीला आपल्याला फक्त म्हणत होते की त्यांचा माणूस येणार येणार येणार, पण काय आलंच नाही. जाऊ द्या, फायनली आले, करून दिलं. ते सांगेल, कळेल तुम्हाला पूर्ण स्टोरी. आणि बाकीचे आपले ब्लॉग आहेत तुम्हाला बघायला, ठीक आहे. पण हेमंत भाऊचं धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you thank you thank you.
मस्त, लय जोरात काम झालेलं दिसते गाडीवरचा. हा, ह्याला काय म्हणतात ह्याला?
बालाजी, ते झालं जरा इथे जरा स्प्रे मारून हे जरा क्लीन करता येते का बघ ना, ते मातीमुळे झाले ते.
ते मातीमुळे हे काय?
क्लच.
अच्छा, इथं क्लच आहे का याचा?
हा, क्लच कवर सेंट्रिफ्युगल clutch आहे ना याला.
ओके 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 हां हां हां. मग तो क्लच नवीन टाकताय का?
मग याला क्लीन केलं जातं, ह्याला गरज नाही. हे 24,000 किलोमीटर चेंज होते.
हां हां.
आता हे क्लच ओव्हर केल्यावर बघा अजून बघा कसं फील येते तुम्हाला.
म्हणजे त्याला अजून जरा चांगलं वाटेल.
हा, तुम्ही जेवढं ब्रेक यूज करता ना तेवढे लायनर हार्ड होतात त्याचे. लायनर हार्ड झाले की गाडी मग जर असं धड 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 करते जास्त गाडी.
हां, कुठली TV सेंटर ती हिरवी?
कुठलीची ती ग्रीन कलरची एंटर का
हां, त्याचं काय झालं? त्याचा काय प्रॉब्लेम आहे?
त्यांनी पण सर्व्हिसला आलं, तो राहतो तिकडे, तर तो मला इथं वाकडला घेऊन जावं सर्व्हिसला माझ्या गाडी, तिथं पण नाही गाडी.
नाही पण चांगली आहे यांची सर्विस.
हां, सर्व्हिस चांगली आहे ना. आपल्या ते फ्री सर्व्हिसिंग इकडे करता येईल ना.
हे ती काढून टाक बरं ह्यांचं.
काय काय
साईबाबाचं.
साईबाबाचं
दुसरं आपलं टाक ना.
आपलं नवीन आता सीट कवरच्या टाकू ना.
हम्म.
Good afternoon.
गाड़ी यहाँ पे मतलब मैंने आने के बाद देखा ना, मैं बोला यार क्या गाड़ी बनाई है, पता है. मैं बोला मेरे 1,17,000 वसूल हो गए अभी आज, इतना 11 बार जाने के बाद. हाँ, कंप्लीट मतलब एकदम पूरा कंप्लीट हो गया. मैं इसी के लिए तो मैं पीछे लगा था. मैं वही बोला ना, क्योंकि है ना कोई गाड़ी का मतलब एक गाड़ी का तो आ सकता है ना, बराबर ना, एक गाड़ी का ऐसे हो सकता है, करेक्ट ना. तो वही तो मैं तब से वही समझाने का बात कर रहा था.
नहीं, एलॉय व्हील का क्या है ना, उनकी एलॉय व्हील है ना, माइनर का जो बोल रहे हैं ना, वो हो सकता है कि माइनर एलॉय व्हील चेंज होने की वजह से भी ये हो सकता है.
एंड वो बहुत ही ज़्यादा हो रहा था ना. हाँ, दिक्कत वही है. हाँ, ट्रायल पूरा पर्सनली ले लिया. अभी मुझे क्या क्या किया है वो भी मतलब बताया उन्होंने. एक बार मैं लिख के भी लेता हूँ कि क्या क्या लिया है, बस बाकी परफेक्ट है गाड़ी. ठीक है. हाँ, अरे नहीं नहीं, जो अभी क्या जरूरत जरूरत ही नहीं पड़ेगी अभी, ऐसा लग रहा है, बस बाकी कुछ नहीं. ठीक है, हाँ, ओके ओके, चलो, thank you, thank you very much. बोललं बघ, नवीन कवर बिवर टाकून दिलंय, नवीन कवर, नवीन जवळपास सगळं टाकून दिले, ऑइल बिल सगळं चेंज करून दिलं त्यांनी,
इकडे घे सागर, सागर इकडे.
म्हणजे विषयच नाही. काय सांगू आता, सगळं सगळं चेंज केलं दिले, अशी गाडी नवीन केली करून टाकली त्यांनी.
Are you happy now?
नवीन गाडीचा फिलिंग घेऊ.
Are you happy now?
हा, लय आपली नवीन गाडीचा फिलिंग झाला.
वाटते का नवीन आता?
आता नवीन नवीन म्हणजे एकदम प्रॉपर नवीन गाडी वाटते ना. त्यांना त्या आधी सांगितलं होतं आपण, तेवढं त्यांनी करायला पाहिजे होतं.
ए जाऊ दे गाडी.
जाऊ द्या आता, ठीक आहे. बरं चला, येऊ मग.
चालेल चालेल चालेल.
हां, धन्यवाद बरं का,
तू फक्त वीरेंद्र सरांना
Thank you.
धन्यवाद.
एक मेसेज टाका की ओके झाली गाडी म्हणून त्यांना.
त्यांना त्यांना फोन पण करतो, त्यांना सगळं हे करून देतो.
चालेल, ठीक आहे.
हां, आणि अभिषेकला पण सांगतो.
चला
अभिषेक कोण आहे? त्याचं head आहे ना, त्यांना कॉन्टॅक्ट केला होता एक तास भर त्या दिवशी आपण.
अभिषेक ASI हा, त्याच्या पण येणार. हा, त्यांना पण पाठवतो व्हिडिओ, काय प्रॉब्लेम.
हा, त्यांना पण नाही, त्यांना होतो की आपलं हे असं झालं, हे झालं, टाकून देतो.
चला भेटू. काय असेल तर फोन करा. हा, चालेल चालेल, काय असेल तर फोन करा.
ठीक आहे, चला येऊ. हा, नक्की नक्की. आता येऊ ना सर्व्हिसिंगला. आता जर एक भरोसा आला ना आपल्याला की हा इकडे आलं की जरा होऊन जातं, बरोबर ना.
बिनधास्त या, कधी पण या. नाही, चालेल, काय प्रॉब्लेम.
ठीक आहे, चलो बाय बाय. मस्त गाडी वगैरे सगळं झालेलं आहे, आता जाऊ घरी. हा, निवांत जाऊ घरी आता. फुल इज्जत वाकड TVSला. तर फायनली आपण आहे ना डायरेक्टली घरी आलो, गाडी वगैरे घेऊन सगळं. ठीक आहे, मस्त वाटलं. TVS सोबत जबरदस्त एक्सपिरियन्स आला तो 11 वेळाचा. आकुर्डीवाल्यांनी काहीही काम केलेलं नाही आहे. मी सरळ सरळ लिहून देऊ शकतो की काही त्यांच्याकडून काम झालेलं नाही, पण 11 वेळा हे शॉकिंग आहे ना, बरोबर ना. वाकडला मी फर्स्ट टाईम गेलो तर होऊन गेलं ते.
करेक्ट ना? सो ते इम्पॉर्टंट आहे, बाकी काही नाही आहे. हेमंत भाऊनी पण केलं, ठीक आहे. अभिषेक जे आहेत ना त्यांचे मोठे काय म्हणतात महाराष्ट्राचे काहीतरी TVSचे समथिंग आहे, सो त्यांनी पण भरपूर हेल्प केली आपल्याला. आणि प्लस वीरेंद्रजी म्हणून आहेत, तर त्यांनीसुद्धा TM आहेत ते, TVS आहेत, तर त्यांनी पण आपल्याला भरपूर हेल्प केली. So thank you so much त्यांना पण सगळ्यांना. आणि TVSवाल्यांना पण thank you. पण TVSवाल्यांना साल्यांना तुम्हाला वाटलं पाहिजे काहीतरी की 11 वेळा माणूस आहे ना एकच कंप्लेंट घेऊन येतो आहे <laughs> त्याच्यामुळं. ओके, असो, काय लोड नाही आहे, झालं आहे आता TVS okay झाली एकदम, ठीक आहे. त्यांना फक्त फक्त मी एक रिक्वेस्ट केली आहे की माझा पुढचा टायर फक्त चेंज करून द्या, because of that alignment, कारण की आपली गाडी टायर मागचा खराब होता, सो आता फक्त चेंज केलं, त्यामुळे म्हटलं की पुढचा टायर चेंज करून द्या. तर ते हेमंत भाऊ बोलले की ओके, वीरेंद्रला बोलून आपण घेऊयात आणि तो चेंज करून घेऊयात, बस that's it. Then टकाटा एकदम सुपर. ओके, असो, भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, ठीक आहे. तोपर्यंत जय श्रीराम.